आत्तापर्यंत आरक्षणाच्या मुद्द्यावरून भरपूर तरुणांनी आत्महत्या केलेल्या आहेत. आणि मी आत्ताच्या आत्ताच्या पिढीला सांगते, पोरांनो असं काही करू नका, कारण आत्महत्या हा पर्याय नाही. आणि तुम्ही आत्महत्या केल्यानंतर आरक्षण मिळेलच असं आहे का? कारण आत्तापर्यंत आत्महत्या केलेल्या आहेत काही तरुण पिढीनं, तर त्यांनी आत्महत्या केली म्हणून आपल्याला आरक्षण भेटलं का? नाही. तर संघर्ष करा, लढा, कारण जेवढा मोठा संघर्ष तेवढं मोठं यश असतं. आणि तुम्ही कुठलं तरी म्हणजे हुबालीपणा दाखवताय, पटकन निर्णय घेताय की आत्महत्या करायचं, असं करायचं का, तर तुम्हाला असं वाटतं की आपण एक गेलं तर सगळ्याला आरक्षण भेटेल, पण हे चुकीचे विचार आहेत. कारण तुम्ही आत्महत्या करताय पण तुमच्यावर तुमचं कुटुंब असतं. एखाद्या वेळा तुमचं लग्न झालं असेल तर तुम्ही आत्महत्या केल्यानंतर तुमच्या बायकोची लेकराची जिम्मेदारी कोण घेणार? किंवा ज्या वडिलांनी तुम्हाला तळहाताचा पाळणा करून सांभाळलंय, स्वतःच्या पोटाला दावे बांधून त्यांनी तुम्हाला लहानाचं मोठं केलंय, खूप मेहनत घेऊन तुम्हाला शिकवलंय, खूप मेहनत घेऊन तुम्हाला सांभाळलेलं असतं, त्या आईवडिलांना शेवटी म्हातारपणी कोण आधार देणार आहे हा विचार करा. यासाठी तुम्हाला आरक्षण पाहिजेच, म्हणजे आपल्याला आरक्षण पाहिजेच, पण त्यासाठी संघर्ष करणं गरजेचं आहे. आणि जरांगे पाटलांनी आपल्यासोबत आहेत, त्यांनी पाऊल उचललेलंच आहे ना, मग आपण जरांगे पाटलांच्या सोबत राहून आरक्षणाच्या मुद्द्यावर संघर्ष करू, पण आत्महत्या करण्याचा विचार अजिबात करू नका. कारण एक सांगू का, तुम्ही आत्महत्या करताय पण केल्यावर असं कोण म्हणणार पण नाही की तुम्ही आरक्षणासाठी केली किंवा आता ह्यांना देऊन टाका, म्हणणारच नाही. कायद्यातून असेल आपल्याला आरक्षण भेटेल, संघर्ष करणं आपलं कर्तव्य आहे. आणि कोण असं म्हणणार नाही. काही लोक ह्याच्यातलेच माहिती आहे का, काही लोक असं म्हणतील की अरे आरक्षणासाठी नाही, काहीतरी घरचे कुटाणे असतील म्हणून आत्महत्या केली असेल, किंवा ह्याचं बाहेर काय कुटाणे असेल म्हणून आत्महत्या केली असेल, असं तुमच्या नावाला वेगवेगळे डाग लावले जातील, तुमच्यावर वेगवेगळे तर्क वितर्क काढले जातील आणि तुमच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला जाईल. ठीक आहे, आश्वासनं देणारे भरपूर असतील की नाही आम्ही कुटुंबाला बघू असं करू, पण कुणीही कुणाला बघत नाही. शेवटी तुमच्याच कुटुंबाला संघर्ष करावा लागेल नंतर. म्हणून डोक्यात कधीही आरक्षणासाठी आत्महत्याचा विचार आला तर तुमचं जी प्रिय व्यक्ती आहे ती डोळेसमोर आणा, तुमची आई, वडील, भाऊ, बहीण, तुमची बायको. म्हणून कधीच असा निर्णय घेऊ नका की आपल्याला आरक्षण भेटण्यासाठी चला आपण आत्महत्या करू आणि आपण मेल्यानंतर मागच्या लोकांना आरक्षण मिळेल, असं कधीच विचार करू नका. एक विचार करा ना, छत्रपती शिवाजी महाराजांनी असा विचार केला का? छत्रपती संभाजी महाराजांनी असा विचार केला का? अहो त्यांनी तर शरीराला किती हलाल केलं, त्यांच्या शरीराला त्यांनी किती वेदना सहन केल्या, पण ते शेवटपर्यंत संघर्ष करत होते, शेवटपर्यंत मृत्यूशी झुंजत होते. तसं आपण स्वतःहून आत्महत्या नाही करायची, मृत्यूशी झुंजायचं, संघर्ष करायचा. छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहेत तुम्ही, त्यांचे विचार डोक्यात ठेवा, लढा, बिनधास्त लढा.
आणि मी ह्याच्या आधी पण म्हणले की जेवढा संघर्ष मोठा तेवढं यशही मोठंच असतं. कारण कुठलीही कुठलीही गोष्ट मिळवायची असेल तर ती सहजासहजी मिळत नाही, त्यासाठी खूप मोठा संघर्ष करावा लागतो. तसंच आहे आरक्षणाचंही, आपल्याला ते सहजासहजी मिळणारच नाही. भलेही आता चाल एक वर्ष झालं संघर्ष चालूच आहे आणि पुढे चालू राहील, किती दिवस राहील हेही सांगता येत नाही. पण आपण आपली जिद्द सोडायची नाही.